चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी येथे चाकुहल्ला प्रकरणी गुन्हा दाखल. कोथळी, तालुका शिरोळ येथे काठीने तसेच चाकूने केलेल्या हल्ल्यात तिघेजण जखमी झाले. गुरुवारी दुपारी ही घटना घडली. जखमीपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. परसू रायप्पा नंदीवाले, राकेश चिन्नाप्पा नंदीवाले, चिन्नाप्पा रायप्पा नंदीवाले, सर्व राहणार नंदगाव वसाहत, कोथळी अशी जखमींची नावे आहेत. चिन्नाप्पा नंदीवाले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलिसांनी बापू विश्वास नंदीवाले, मानेश्वर विश्वास नंदीवाले, दोघे राहणार नंदगाव वसाहत, कोथळी व अनिल नामदेव नंदीवाले, राहणार कोपर्डे, तालुका करवीर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, यातील फिर्यादी चिन्नाप्पा नंदीवाले तसेच त्याचा मुलगा राकेश व भाऊ परसू हे ती हे घरी असताना मानेश्वर नंदीवाले यांनी माझ्या भाचीबद्दल पाहुण्यांना चुकीची माहिती देऊन लग्न का मोडत आहेस असे विचारले असता राकेश व अनिल नंदीवाले यांच्यात वाद झाला. अनिल याने परसू नंदीवाले यांच्या पोटात चाकू मारून गंभीर जखमी केले. तसेच बापू नंदीवाले व मानेश्वर नंदीवाले यांनी चिन्नाप्पा नंदीवाले व त्यांचा मुलगा राकेश यास काठीने डोक्यात व हातावर मारहाण केली, अशी फिर्याद चिन्नाप्पा नंदीवाले यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास उपनिरीक्षक माने करीत आहेत. दरम्यान रात्री उशिरा विरोधी गटाकडून तक्रार देण्याचे काम पोलीस ठाण्यात सुरू होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.